नमस्कार. उबाठा सेनेचे प्रवक्ते आणि खासदार sanjayraut यांचं एक पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. या पुस्तकाचं नाव आहे नरकातला स्वर्ग आणि या पुस्तकात sanjayraut यांनी अतिशय खळबळजनक खुलासे केलेले आहेत असं खुद्द sanjayraut यांच्या वतीने मराठी मीडिया सांगतोय. हे पुस्तक काय आहे, त्यात काय लिहिलेलं आहे हे अद्याप तरी माझ्यापर्यंत आलेलं नाही. पण मित्रांनो, या पुस्तकाचं शीर्षक मला आवडलं. शीर्षक अतिशय चांगलं आहे, नरकातला स्वर्ग. <clears throat> नरकातला स्वर्ग शोधायचा म्हणजे माणसाला एकतर संतपदी जावं लागतं किंवा त्या माणसाकडे असे गुण असावेत की आजूबाजूला असलेला नरक देखील तो स्वतःच्या गुणाने स्वर्ग करून दाखवतो. आणि त्यामुळे sanjayraut यांच्यासाठी यातलं नेमकं काय खरं आहे असा प्रश्न मला पडलेला आहे. नरकातील स्वर्ग शोधताना sanjayraut यांनी नेमकं काय केलं की त्यामुळे त्यांना नरकात स्वर्ग दिसला असा प्रश्न सतावतोय. कदाचित आता या पुस्तकाचं नाव तुम्ही वाचलं असेल किंवा ऐकलं असेल तर तुम्हालाही हा प्रश्न पडलेला असेल. आज ज्या परिस्थितीत sanjayraut आहेत ती परिस्थिती म्हणजे नरक आहे का असं sanjayraut यांना सुचवायचंय. sanjayraut हे उबाठा सेनेत आहे आणि udhavthakarey यांचे एकनिष्ठ सैनिक आहेत असं खुद्द राऊतच सांगतात. ते वारंवार udhavthakarey यांचा बचाव करत असतात. इतकंच नाही तर udhavthakarey यांच्या बाजूने विरोधकांवर तुटून पडत असतात. सध्या या परिस्थितीत sanjayraut आहेत आणि त्या परिस्थितीला sanjayraut हे नरक म्हणतायत का? आणि असं जर sanjayraut म्हणत असतील तर या नरकात त्यांनी स्वर्ग शोधला म्हणजे नेमका कुठला स्वर्ग शोधला आणि हा स्वर्ग नेमका कसा आहे याची उत्तरं sanjayraut यांनी आपल्या पुस्तकात दिली आहेत का? हे पुस्तक मी वाचलं नसल्यामुळे मला माहित नाही. पण मराठी मीडियावर ज्या काही बातम्या आलेल्या आहेत या पुस्तकाच्या संदर्भाने, तर त्या बातम्या असं सांगतायत की sanjayraut यांनी स्वतःबद्दल फार कमी लिहिलेलं आहे. तर त्यांनी नेहमीप्रमाणे अगदी मोदी, amitshah यांच्यावर टीका केलेली आहे.
शिवसेना शिंदे यांची त्यांच्यावर तर टीका करणं हा sanjayraut यांचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो त्यांनी मिळवलाच आहे. राज ठाकरे यांच्याबद्दलही sanjayraut यांनी लिहिलेलं आहे. मग नेमकं परिस्थिती काय आहे की sanjayraut यांना सुचवायचं आहे काय? आता जर sanjayraut हे उबाठारूपी नरकात असतील तर ते लिहिण्याचं धाडस sanjayraut खरंच करतील का? तर ते शक्य नाहीये. कारण तसं काही लिहिलं तर sanjayraut हे udhavthakarey यांच्या नजरेतून उतरतील. पण एक हाती udhavthakarey आणि उबाठा सेनेचा किल्ला लढवताना sanjayraut यांना कुठेतरी असं वाटलं असेल की आपण नरकात स्वर्ग बघण्याचा प्रयत्न करतोय किंवा नरक आणि स्वर्ग यात आता कोणताही अंतर राहिलेलं नसेल. एकंदरीत sanjayraut हे जे सकाळी पत्रकार परिषद घेऊन बोलतात, ज्या पद्धतीने ते टोमणे मारतात, टीका करतात, ते बघितल्यावर हे स्पष्ट होतं की खरंच स्वर्ग की नरक याच्यामध्ये sanjayraut आहेत. या पुस्तकात त्यांनी narendramodi आणि amitshah यांच्यावर टीका करताना सांगितलंय की narendramodi हे गुजरात दंगलीचे आरोपी होते, amitshah यांच्यावर खुनाचा आरोप होता आणि या दोघांना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी वाचवलं. amitshah मातोश्रीवर गेले होते, बाळासाहेब ठाकरेंनी वाचवलं. हे खरं की खोटं? कारण इथे पुरावे म्हणून sanjayraut काहीच देत नाही. आता एकतर हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना माहीत असावं, पण आज ते हयात नाहीत. amitshah यांना माहीत असावं, पण amitshah याबद्दल काहीही बोललेले नाही. मग प्रश्न असा निर्माण होतो की sanjayraut यांना हे कसं कळलं? कसं कळलं असेल? चला आपण हेही मान्य करू की amitshah तिथे गेले होते, त्यांनी बाळासाहेबांकडे मदतीची याचना केली, बाळासाहेबांनी मदत केली. हे बाळासाहेबांचे आणि amitshah narendramodi यांच्यातले संबंध होते आणि ते संबंध मधुर होते आणि हे amitshah आणि narendramodi यांनी कधीच नाकारलेलं नाही, आजही नाकारलेलं नाहीये मित्रांनो. कारण आज ज्या परिस्थितीमध्ये उबाठा आहेत, ती परिस्थिती बघितली तर sanjayraut यांच्या अगोदर कदाचित उबाठा हे तुरुंगात जायला हवे होते, पण ते गेले नाहीत. त्याचं कारण ते केवळ आणि केवळ बाळासाहेबांचे मुलगे आहेत म्हणून, पुत्र आहेत म्हणून. आणि हे काय असू शकतं तर निश्चितच amitshah आणि narendramodi यांचं बाळासाहेबांवरचं प्रेम असू शकतं. आता हे जर sanjayraut जाणत नसतील तर मग त्या पुस्तकात जे जे काही म्हटलेलं आहे, जे जे काही लिहिलेलं आहे ते खरंच स्वर्गातलं आहे की स्वर्गरूपी नरकातलं आहे, याचा खुलासा काळाच्या ओघात होतच राहील. एक गोष्ट मात्र निश्चित आहे की sanjayraut यांनी एका वेगळ्या वादाला तोंड फुटलेलं आहे, तोंड फोडलेलं आहे आणि हा वाद कुठपर्यंत जाईल हे बघावं लागेल. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.